पासून एकत्र राहत असतो, एकत्र खेळत असतो, त्या खूप आठवणी असतात. आणि आम्ही सगळेच आता रिटायरच्या दिशेला किंवा निवृत्ती दिशेला आहोत आणि परत एकत्र येऊन आमच्या आम्ही लहानपणाच्या आठवणी जागवू शकतोय, याच्या एवढा आम्हाला आनंद काहीच नाही. माने सराबद्दल आज बोलायचं म्हणलं मी काही जास्त नाही, कारण इथं सर्वच शिक्षक मंडळी आहेत, आम्ही तुमच्या संपूर्ण अपोजिट आहोत, त्यामुळं शांत जमावात आम्हाला बोलता कधी येतच नाही. जमाव ज्यावेळेस गोंधळ घालतो त्यावेळेस आम्ही चांगलं बोलतो, त्यामुळं शांतपणे बोलणं आम्हाला जमत नाही आणि आमचा बोलण्याचा स्वभाव नाही. आणि पोलिसांनी बोलू नये या मताचा मी आहे, पोलिसांनी फक्त जास्त ऐकावं आणि मी ते आम्ही तेच करतो आणि जेवढं ऐकून घेतो तेवढं आम्ही चांगलं सोल्युशन काढू शकतो. आज माने सरांचा उत्तुंग म्हणजे खरंच अविश्वसनीय प्रवास आहे त्यांचा, ते ह्या पोचलेले आहेत. आता काही ते त्यांचे नम्र म्हणून उल्लेख केला, खरंच मी टाळ्या वाजवल्या, कारण आमच्यापैकी व्यक्ती एक नम्र होते, ह्याच्या एवढं मोठं काही नाही. कारण शाळेत काय खोड्या केलेल्या आहेत.
आम्हालाच माहिती आहे.
हो, परवा आमच्या एका बॅच बिल्टमध्येच म्हणला, हा साहेब कसं झाला हे मला त्यावेळेस कळलं, कारण त्यावेळेस यांची सगळ्यांची चोरी मी पकडून दिली होती. तर अशा खूप आठवणी आहेत. त्यांनी का एकदम ते लवकर संपवलं भाषण, त्यांनी आठवणी काढल्या नाहीत. तर खरंच एक वाल्या काही म्हणता येणार नाही आम्ही, पण आम्ही एक साधारण थोडक्यात खेडेगावची मुलं असून आज ह्या ठिकाणी पोचतोय, ह्याच्या एवढं खरंच काही चांगलं नाही, चांगलं एवढं चांगलं आहे हे म्हणता येईल. कारण आम्हाला हिंदी बोलता येत नव्हतं. आज माने सर हिंदीचे चांगले गाड्या अभ्यासक झाले. हिंदी म्हणजे अजूनही मला हिंदी बोलता येत नाही. ज्यावेळेस मी कुठं तर बाहेर फिरायला गेलो त्या ठिकाणी वांग्याची भाजी चांगली झाली आणि ते बैंगन मला आठवतच नव्हतं. शेवटी तिथं जाऊन सांगितलं ही भाजी मला दे बाबा. तर अशी आमची परिस्थिती होती आणि त्यातून आम्ही शिकून पुढं आलो. आणि कष्ट, तुम्ही शिक्षक आहात, मी सरळ एकच मुद्दा मांडेन, तुम्ही शिक्षक आहात, विद्यार्थी देश घडवणार आहेत. आज आपला देश कुठल्या दिशेने चालला, आपला देश म्हणण्यापेक्षा जग कुठल्या दिशेने चाललंय आणि त्यातून आपला देश वाचतोय, कारण ह्याला शिक्षक हे कारणीभूत. आपल्या देशाची खूप खूप मोठी परंपरा आहे, साधू मुनी ऋषीपासून आता ते शिक्षकापर्यंत आहे. ह्या शिक्षकामुळेच हा देश वाचणार आहे हे लक्षात ठेवा. आपल्या आजूबाजूला बघा, जगात बघा, आज अमेरिकेच्या ठिकाणी पण ती परिस्थिती होत आलेली आहे आणि आपला देश वाचतोय. ह्याला हे मी सर्व शिक्षकांना, आमच्या गुरुजनांना किंवा आता जे शिक्षक आहेत त्यांना मी हे श्रेय देतो. आणि माने सर आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही पुढच्या भावी आयुष्याला शु शुभेच्छा देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.